आणि अभ्यास आणि अभ्यास. सध्या आता मुलांना ह्याच गोष्टीचं जास्त बर्डन आणि टेन्शन येत आहे की मुलांनी सध्या आता बोर्डच्या एक्झाम पण जवळच आहेत, काहींचे चालूसुद्धा झाले असतील, पण ह्या अभ्यासाच्या म्हणजे ह्या एक्झामच्या पिरियडमध्ये मुलांनी अभ्यास कसा करावा किंवा ह्या गोष्टी म्हणजे ज्यावेळेस एक्झाम येतात त्यावेळेस खरंच का बर्डन येतं, ह्याच महत्त्वाच्या गोष्टी मुलांना खरंच खूप डिप्रेसिव्ह करत असतात आणि अशामुळे मुलांना डिप्रेशन वर्ड हा खूप खूप मोठा नाही आहे, छोटाच आहे, परंतु हा ज्यावेळेस माणसाला येतो तो खूप मोठ्या संकटांना घेऊन येत असतो. तर Anita Panchal clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आज आपण ह्याच विषयाला बघणार आहोत, कारण हा विषय म्हणजे माझ्या एका व्ह्युअर्सने मला कमेंटच्या माध्यमातून विचारला आहे की मॅम माझा अभ्यासामध्ये focus होत नाही आणि तो मला कॉन्स्टंट ठेवण्यासाठी काय करता येईल. तर आपण तर ह्याच विषयावर आपण आज बघणार आहोत. मी तुम्हाला असं काही वेगळं म्हणजे काही वेगळं अर्थाने किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगणार नाही आहे. मी तुम्हाला जे काही सांगणार आहे एक सायकोलॉजिकल माध्यमातून तुम्हाला या गोष्टी तुम्ही कशा स्वतःमध्ये इनपुट करू शकतात किंवा असं काही ठिकाणी ट्रेनर्स वगैरे देतात की खूप मोठा चार्ट असतो, तुम्ही दैनंदिन रुटीन असं लावा, सकाळी उठण्यापासून, बसण्यापासून, झोपण्यापासून. तर असं आपल्याला बिलकुल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार नाही आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपल्याला अशा काही गोष्टी सहज अंगवळणी लागतील आणि त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजे सध्या, म्हणजे आता तुमचं खूप वर्ष मागे निघून गेलं आहे आणि जस्ट तुमचं आता एक्झाम येत आहे, जर काही मुलांच्या अजून एक्झाम बाकी असतील, काही मुलांची सुरुवात अभ्यासाची झाली असेल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामी येऊ शकतो. परंतु तुम्ही हा व्हिडिओ जर माझ्या चॅनलवर सर्वप्रथम बघत असाल तर माझे आवर्जून तुम्हाला एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, मग तुम्ही विद्यार्थी असाल, पॅरेंट्स असाल, कोणीही असाल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्या ह्या चॅनलवरती असे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत जे तुम्हाला सायकॉलॉजिकली काही प्रश्न असतील त्यावर तुम्हाला सॉल्व करण्यासाठी हिप्नोथेरपी आहे किंवा मेंटल हेल्थवर असे बरेचसे काही इश्यूज असतात त्या रिलेटेड व्हिडिओ आहेत, पॅरेंटिंग स्किलवर आहे, स्टुडंट डेव्हलपमेंटवरती आहेत आणि अशा अनेक गोष्टींवरती आपण या चॅनलवर तुम्हाला नक्कीच चांगले चांगले कंटेंट अवेलेबल आहेत, तर नक्कीच ते बघा आणि त्याचा आनंदसुद्धा घ्या. हा त्यामागचा उद्देश आहे. तर नक्की आवर्जून सबस्क्राईब करा. तर आपला व्हिडिओ आज कंटिन्यू करूया. तर असा त्या विद्यार्थिनीचा प्रश्न होता की मला अभ्यासामध्ये माझा कॉन्स्टंट राहता येत नाही किंवा माझा focus होत नाही किंवा मी डिप्रेशनमध्ये जात आहे असं मला वाटत आहे. म्हणजे असे अनेक मुलांना आम्हालासुद्धा ज्यावेळेस आमचे काही विद्यार्थ्यांचे सेमिनार्स होतात ज्यावेळेस आमचे स्टुडंटचे सेमिनार्स होतात त्यावेळेसमध्ये सुद्धा आम्ही मु मुलांना विचारतो की तुम्हाला असे काय चॅलेंजेस आहेत. त्यावेळेस मुलं सांगतात, काही मुलं घाबरतातसुद्धा, कारण त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स नसतो सांगण्याचा, तर हे तिथं सिद्ध होत असतं. तर तर खरंच जे मुलं काही गोष्टी एकदम फ्रीली सांगतात की मला मला खरंच हा प्रॉब्लेम आहे, मला थोडंसं टेन्शन येतं, डिप्रेसिव्ह वाटतं किंवा मला लक्षात राहत नाही, त्यावेळेस आम्हाला खूप म्हणजे या गोष्टी ऐकून खूप म्हणजे बरं वाटतं की. तर सगळ्यात पहिला काय येतो की आपण अभ्यासमध्ये फोकस कसा करावा. तर सर्वात महत्त्वाची जी पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपली मानसिक तयारी असणं गरजेचं आहे. तुम्ही कुठलाही अभ्यास करा, मग तुम्ही जे प्राथमिक म्हणजे जे विषय असतील तिथून घ्या किंवा तुम्ही दहावीला किंवा बारावीला किंवा यापेक्षा पुढे वर्गामध्ये जाणारे असाल, कॉलेजमध्ये जाणारे असाल, तर ही सुरुवात तिथूनच असते की तुमची मानसिक तयारी कशी आहे. मग मानसिक तयारीसाठी आपल्याला काय करता येईल, प्रिपरेशन हे खूप महत्त्वाचं. मग मानसिक तयारीसाठी तुमचं मनोबल घट्ट करणं किंवा त्याला कुठेतरी एक प्रिपरेशन देणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मानसिक तयारी एखाद्या गोष्टीला दर्शवतात तरच तुमच्या काही गोष्टी चेंज व्हायला लागतात. जसं की आता तुम्हाला एक उदाहरण जरी द्यायला गेलं तर मी फक्त म्हट मी तुम्हाला जर सांगितलं की मी कॉन्फिडंट आहे, बरोबर, या वाक्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की माझा कॉन्फिडन्स कसा, किंवा मी म्हटलं मी I am confident, तर ह्या ह्या दोन सेंटेन्समध्ये किंवा ह्या दोन गोष्टींमध्ये तुम्हाला तफावत जाणवली असेल. फक्त बोलणं आणि आपल्या फिजिओ म्हणजे आपल्या फिजिओलॉजीमध्ये सुद्धा चेंज आणणं, म्हणजे फिजिकल गोष्टीसुद्धा आपल्याला सपोर्ट करणं, तर या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर ज्यावेळेस आपलं पूर्ण आपलं फिजिओलॉजिकली आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व असतो, म्हणजे आपण मनाने आणि शरीराने ज्यावेळेस आपण त्या गोष्टींमध्ये प्रेझेंट असतो त्यावेळेस मात्र त्या गोष्टी चांगल्या घडायला लागतात. तर मग अशासाठी आपण माइंडला प्रिपरेशन करणं आधी गरजेचं आहे, मग बाकीच्या होऊ शकतात, बरोबर. आपण पहिलं मनाचं बघूया. मग मनासाठी काय करतो की मनासाठी आपण स्थिर राहण्यासाठी, आपला फोकस राहण्यासाठी आपण मेडिटेशन करणं गरजेचं आहे अर्थातच. कारण बऱ्याच तुम्ही ऐकलं असेल काही व्हिडिओंमध्ये किंवा बरेच असं काही सांगतात की तुम्ही दहा ते पंधरा मिनटं स्वतःसाठी डेली द्या, तुम्ही मग त्याच्यामध्ये मेडिटेशन करा, योगा करा, हे करा, ते करा. पण खरं सांगायला गेलं की ही आपली मनाची मशागत आहे, आपल्या ब्रेनची मशागत आहे आणि ती एकदम झटक्याफट नाही होत, हे मात्र तेवढंच खरं आहे. जर तुम्ही कुठल्याही गोष्टीला जर एक लयबद्धता किंवा वेळेचं महत्त्व दिलं तर ती गोष्ट अगदी स्मूथली होते आणि चांगली होते, लाँग लास्टिंग त्याचा इफेक्ट जाणवतो. बघा, तुम्ही बऱ्याचदा असं ऐकलंसुद्धा असेल की ज्या ज्या वेळेस आपण ध्यानधारणा करतो किंवा मेडिटेशन करत असतो, तुम्ही एक अर्धा तासाचं मेडिटेशन करा किंवा एका तासामध्ये त्याचा जसा जसा प्रवास वाढत जातो तसा तसा तुमचा वेळचा कालावधीसुद्धा वाढत जातो, परंतु त्याची जी गती आहे ती हळूहळू करता वाढत जशी जशी जाते, आपल्या टाईम लिमिट वाढत जातो तसं तसं आपल्यामध्ये सुद्धा त्या ध्यानधारणेची म्हणजे त्या मेडिटेशनचा इफेक्ट वाढायला लागत असतो.
म्हणजे त्याचा रेशो दहा मिनटामध्ये एवढा असेल तर हळूहळू तो कसा मोठा वाढत जातो, म्हणजे त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवायला लागतो. तर मग ॲटलिस्ट तुम्ही कमीत कमी पाच ते दहा मिनटं न करता दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं तुम्ही मेडिटेशन करा. कारण ज्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करता त्यावेळेस त्यामध्ये पाच मिनटाच्या अशा काही पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या ज्या तुमच्या न्यूरॉन्सला, म्हणजे न्यूरोलॉजिकली जर आपण अफर्मेशन देत असाल तर खूप चांगल्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही अफर्मेशन देतात, खरंच ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे हां. कारण ज्यावेळेस आपण ध्यानामध्ये बसतो ना त्यावेळेस आपलं फोकस करणं गरजेचं आहे आणि फोकस होत नसेल तर आपण थोडं म्हणजे बऱ्याच मुलांना शां म्हणजे शांत बसायची सवय नसते आणि मेडिटेशन करता येणंसुद्धा त्यावेळेस पॉसिबल होत नाही. कारण एवढ्या काही गोष्टींचा भडीमार आपल्या विचारांमध्ये असतं की मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, त्या गोष्टी माझ्या राहिल्या आहेत, किंवा एखादं काही नोटिफिकेशन आलं आहे का मोबाईलवर, हे एक डिस्टर्बन्स मोठं खूप असतं. तर अशा वेळेस आपण फक्त एकाच गोष्टीला फोकस करण्याचे, बऱ्याचशा गोष्टी अशा शेअर केल्या आहेत ज्यावेळेस तुम्ही फोकस करतात तर तिथं आपल्या मनाला प्रेझेंट करणं गरजेचं आहे. जसं आता मी म्हणजे बऱ्याचशा माझ्या हिप्नोथेरपीच्या काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जाणवेल की रिलॅक्सेशन आहे. म्हणजे हा एक काय पार्ट झाला, एक फोकसचा पार्ट झाला. ज्या ज्या गोष्टी आपण फोकस करतो तिथं आपल्याला मन प्रेझेंट ठेवता येणं म्हणजेच हा फोकस वाढण्याचा एक एक छोटासा आपण म्हणू शकतो की हा एक प्रयत्न असू शकतो किंवा प्रयत्न करू शकतो. आपल्याला मनाला स्टेबल ठेवायचं आहे कुठल्याही अर्थाने असू दे. मग तुम्ही एखादा जरी चित्र काढत असाल ना, ड्रॉइंग काढत असाल, तिथं आपलं मन पूर्ण फोकस होतं. म्हणजे काय झालं, हे तर हे सुद्धा तुमचं एक मेडिटेशन झालं, तिथं तुम्ही मेडिटेट होत आहात. जर तुमचं एखाद्या आवडीचं काम तुम्ही तिथं करत असाल ना, तिथं पूर्ण म्हणजे तुम्ही तन मन धन पूर्ण तिथं प्रेझेंट आहात. तुमच्या आवारामध्ये तुम्हाला काय घडतं आहे, काय होत आहे त्याची अजिबात तुम्हाला जाणीव राहत नाही. फक्त तुम्ही अवेअर राहतात पण तुम्हाला त्याची जाणीव नसते. म्हणजे काय, तुम्ही तिथं कुठेतरी एक फोकस होतात. हा सुद्धा एक मेडिटेट होण्याचा एक प्र प्रकार आहे. तर आपण मेडिटेशन करण्याचे अनेक प्रकार असू शकतात. काहींना डोळे बंद करून आवडतं, काहींना चॅन्टिंग करून आवडतं. चॅन्टिंग म्हणजे काय, एखाद्या काही मंत्र असतात आपले गुरूंचे मंत्र म्हणून त्यांना थोडंसं शांत राहण्यासाठी पण हे खूप चा खूप चांगलं माध्यम असतं. काही जपमाळ करतात, मण्यांची माळ करतात किंवा अशा अनेक पद्धती आहेत जे ध्यानाचे आपल्याला सांगितलेले आहेत. परंतु आपल्याला ध्यान जर करायचं असेल, तुम्ही विद्यार्थी अवस्थेत आहात तर अशा वेळेस तुम्ही ध्यानधारणा करण्यासाठी तुमच्या ब्रिदिंगवर फोकस करणं खूप खूप चांगली गोष्ट आहे. सगळ्यात सोपी आणि सरळ गोष्ट ती म्हणजे तुमच्या ब्रिदिंगवर फोकस करा. आणि जर तुमचा ब्रिदिंगवर फोकस होत नसेल तर तुम्ही वन टू टेन किंवा हंड्रेड असं काउंटिंगसुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचं तुम्हाला ऑब्झर्वेशन स्किल तुम्हाला वाढवता येईल, तुमचं फोकस तुम्हाला वाढवता येईल. आणि हे झाल्यानंतर तुम्ही काही पॉझिटिव्ह अफर्मेशन पाच एक मिनटाच्या का होईना अशा चार पाच अफर्मेशन असे क्रिएट करा की डे बाय डे माझा अभ्यासाची जी काही क्षमता आहे ती वाढत आहे, काही डे बाय डे माझा फोकस वाढत आहे, किंवा मी concentration ने अभ्यास करत आहे, किंवा अजून काही प्रेझेंटमध्ये आहात, अफर्मेशन देत आहात तसं काही फ्युचरच्यासुद्धा देऊ शकतात, जे अचीव तुम्ही अचिव्हमेंट केली आहे. जसं की तुम्ही सपोज तुम्हाला दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये चांगले पर्सेंटेज हवे असतील तर तुम्ही म्हणू शकता येस मी माझा दहावीचा म्हणजे चांगले मी मार्क्स मिळून मी यशस्वी झालो आहे. म्हणजे ह्या काय असतात, ह्या काही गोष्टी एन एल पीमध्ये येतात. ज्यावेळेस आपण एखादा पॅटर्न तयार करतो ब्रेनला त्या गोष्टी व्हिज्युलाइज करून त्यांना क्रिएट करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही व्हिज्युलायझेशनसुद्धा वापरू शकतात. अफर्मेशन, व्हिज्युलायझेशन आणि आपलं मेडिटेशन या तीन मार्फत तुम्ही तुमचा माइंडचा फोकस करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. दुसरी गोष्ट आहे अतिरिक्त म्हणजे जे काही गोष्टी आहेत तुम्हाला डिस्ट्रॅक्शन वाढवण्यासाठी त्या गोष्टी कुठे ना कुठे थांबवा. कारण ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाला बसता तिथं कुठे एकतरी आपल्याला डिस्ट्रॅक्शन म्हणजे काय होतं, तुमचा मोबाईलचं नोटिफिकेशन कुठेतरी येतं आणि त्यावेळेस तुम्हाला डिस्टर्ब होतो आणि तुम्ही सतत त्या गोष्टींकडे जातात, चेक करायला जातात, उठसूट चेक करायला जातात की माझ्या फ्रेंडचा फोन आला असेल का, किंवा माझ्या फ्रेंडने मला मेसेज केला असेल का, किंवा आज इन्स्टाची रीलवर काय नोटिफिकेशन आलं असेल का. तर ह्या गोष्टींना तुम्हाला कुठेतरी अवॉइड करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही या गोष्टींच्या मध्ये येतात किंवा या गोष्टींना मध्ये आणतात, जेव्हा तुम्ही वाचन करायला एखादं विषय सब्जेक्ट काढला असेल आणि त्यावेळेस तुम्हाला असं जाणवते की एखादं नोटिफिकेशन आपण चेक करूया, तर त्यावेळेस तुमचा सायकोलॉजिकल जो न्यूरॉन्सचा जो पॅटर्न आहे तो चेंज व्हायला लागतो. हे तेवढंच सत्य आहे आणि आणि ह्या म्हणजे बोलतो ना प्रूव्हन गोष्टी आहेत, म्हणजे सिद्ध झालेल्या गोष्टी आहेत. एखादा व्यक्ती जर आपण खूप फोकस करून एखाद्या गोष्टीमध्ये फोकस करत असेल, वाचत असेल किंवा इतर काही गोष्टी करत असेल आणि विदिन सेकंदमध्ये तुम्ही जर एखाद्या स्क्रीनच्या सान्निध्यात आलात, कारण स्क्रीन काय करते आपल्या आपल्या त्या गोष्टींपासून वेगळं करण्याचं काम करते, कारण तिथंसुद्धा त्याच गोष्टी होत असतात. मग तिथं आपल्या ब्रेनला काय आवडतं, कुठल्या तरी म्हणजे हालचाली जास्त आवडतात, कलर्स आवडतात, व्हॉईस आवडतात, तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून होतात. मग आपले जे काही मे मेंदूचे जे काही पटल आहेत ते तिथं प्रेझेंटमध्ये यायला लागतात आणि मग जो आपण जो मागचा पार्ट आपण केलेला आहे तो मात्र तिथं विसरायला होत असतो. हळूहळू आपलं मन तिथून निघायला लागतं आणि इकडे स्क्रीनवरती फोकस व्हायला लागतं. तर अशा पद्धतीने आपला ब्रेनचं न्यूरॉन्समध्ये सुद्धा या पॅटर्नचं कंडिशनिंग व्हायला लागतं. त्यामुळे आपण थोडा वेळ का होईना म्हणजे अभ्यासाच्या वेळेस आपण आपले जे काही डिव्हाइस आहेत ते बाजूला ठेवणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मुलांना सवय असते काहींना की घरात टी व्ही चालू आहे आणि तिथं जवळ बसून अभ्यास, सोफ्यावर बसून अभ्यास करत असतात आणि बऱ्याच पॅरेंट्स लोकं टी व्ही बघतानासुद्धा म्हणजे काही होत असेल घरांमध्ये, कारण आजी आता बऱ्याच पॅरेंट्स आमच्याकडे येतात ना त्यावेळेस होतो की आम्ही मुलांना विचारतो तुम्ही टी व्ही का बघतात रे, मग त्यावेळेस मुलं सांगतात अहो मॅडम आम्हाला नाही बघायचं असतं, पण आमच्या आजी बाबांना त्यांना लागतोच टी व्ही, आम्ही नाही बोललो तर त्यांना मग ते आम्हाला ओरडतात. मग अशाही गोष्टी असतात. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये एन्व्हायरमेंट व्यवस्थित करायचं असेल तर खरंच पॅरेंट्ससुद्धा त्या गोष्टींना सपोर्ट केला पाहिजे.
तरच तुमचं ह्या गोष्टी फोकस होऊ शकतात. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता मोबाईलची तर आलीच, तुम्हाला मोबाईलपासून लांब राहणं गरजेचं आहे. आपलं इन्व्हायरमेंट म्हणजे जो आपण स्टडीसाठी इन्व्हायरमेंट लागतो ना तो सुद्धा महत्त्वाचा आहे. जर तुम्ही समजा तुम्हाला जर असं घाणेरड्या अवस्थेमध्ये जर तुम्हाला रोज रोज राहायला लावलं किंवा तेच तेच कपडे तुम्हाला वेअर करायला लावले, तुम्हाला आवडेल का? अजिबात नाही, कारण तिथं तुम्हाला प्रसन्न वाटणार नाही. तसंच आपल्या घराचंसुद्धा असतं आणि आपल्या अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा तसंच असतं. बघा ना आता मी बघा ना तुम्ही म्हणजे ज्यावेळेस आपण संध्याकाळी घरात येतो आणि आपल्या घरामध्ये देवपूजा झालेली असेल, अगरबत्ती लावलेली असेल, दिवा लावला असेल, त्यावेळेस आपल्या घरामध्ये किती प्रसन्न वाटतं नाही का, घरात यायलासुद्धा प्रसन्न वाटतं. तसंच आपलं अभ्यासाचं इन्व्हायरमेंटसुद्धा आपण तेवढं फ्रेश ठेवणं गरजेचं आहे. मग तुमची पुस्तकं लावण्याची पद्धत असेल, तुमचे पुस्तकं ठेवण्याची पद्धत असेल तीसुद्धा चांगली असावी. ज्या ज्या खोलीमध्ये तुम्ही अभ्यास करत असाल ना तिथं अस्ताव्यस्त असा पसारा मांडून बसू नका, जेणेकरून तुमचं मन त्या त्याच गोष्टींवर फोकस होईल. तिथं छोटंसं जरी असेल तरी म्हणतो ना साफसफाई असावी आणि आपलं पुस्तकांचं व्यवस्थित नियोजन असावं आणि तिथं आपल्याला ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्याच गोष्टींचं तिथं जास्त समावेश असावा. म्हणजे तुम्ही बघा आता तुम्ही काही एखादा गोल चार्ट तयार केले असेल तुमच्या, तर ते तुम्ही आजूबाजूला लावा, म्हणजे तुम्हाला तेच दिसतील, त्याच गोष्टी दिसल्या पाहिजेत. जर तुम्ही एखादा गोल सेट केलं असेल तर त्याच गोष्टी तुम्हाला दिसल्या पाहिजेत. मग तुम्ही असं एखादं गोल चार्ट लावून बनवू शकता किंवा तुम्हाला आता अनेक शिक्षणाच्या पद्धती चेंज झाल्या आहेत, तुम्ही तंत्रज्ञान वापरता तर तंत्रज्ञानामध्ये तुम्ही काय गोष्टी वर तुम्ही फोकस देतात. दुसरा पार्ट येतो की तो म्हणजे अभ्यासाच्या पद्धती. आता अभ्यासाच्या पद्धती कशा असतात, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या असतात. आता अभ्यासाच्या पद्धतीमध्ये आपण बरेच मुलं एक व्हिज्युअल असतात, कायनेस्टिक असतात आणि ऑडिटरी असतात. तर ह्यामध्ये तुम्ही कशाच्या माध्यमातून येतात हे मात्र आयडेंटिफाय करणं किंवा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा पॅटर्न जर तुम्हाला व्हिज्युअल पद्धतीने असेल तर तुम्हाला त्याच पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑडिटरी असाल तर तुम्ही ऑडिटरी कर करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, ऐकून. आता ऐकून कशा पद्धतीने की एखादा आता तुमच्याकडे अर्थातच मोबाईल असतो, पण मोबाईलचा सहसा वापर करू नका, म्हणजे तुम्ही मोठ्याने वाचून ते ऐकू शकतात, बरोबर. तर अशा पद्धतीने अनेक मार्ग आहेत तुम्ही अवलंबन करू शकतात. पण त्यापेक्षाही अजून सोपे आणि सरळ मार्ग जे आहेत ते म्हणजे तुम्ही एखाद्या विषयाला जर तुम्ही हात घातला करायला, तो पूर्ण करण्यासाठी तुमची तयारी ठेवा. कारण बऱ्याचदा काय होतं, मुलांना एखादा विषय आवडत नाही म्हणून तो मागे मागे ठेवतात, परंतु हीच खरी चुकीची पद्धत आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला कठीण विषय येतात त्यांना आधी करायला घ्या, कारण तुमचं अभ्यासाचा टाईम येईपर्यंत हे अभ्यास तुम्ही कव्हर करू शकतात. बऱ्याच मुलांचं आमच्या ज्या ज्या प्रोग्राम्स चालतात एन्जॉय एक्झाम म्हणून, तर तिथं ह्याच गोष्टी आम्ही मुलांना शिकवत असतो की तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करायला घेतात ना त्यावेळेस तुम्ही अभ्यास करताना आधी जे कठीण विषय आहेत, तुम्हाला जे अवघड जातात तेच तुम्ही आमच्यासमोर म्हणजे पहिले आणा की जेणेकरून आम्ही तुम्हाला त्यातनं मदत करू शकू. तर अशाच पद्धतीने तुम्ही जे कठीण जाणारे विषय आहेत त्यांना पुढे आणा आणि त्याचा अभ्यासाचं शेड्यूल लावा, कारण शेड्यूल लावणंसुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला कुठला विषय कसा जातो यावरसुद्धा डिपेंड आहे. तर अशामध्ये काय करायचं की बऱ्याच वेळा मुलांना एखादा पॅरेग्राफ कठीण जात असेल किंवा एखादा सोपा जातो किंवा एखादाचा पेंडिंग असं बाकी, तर तिथं तुम्ही कलर्स यूज करा. आता म्हणतो ना आपण, बऱ्याचदा आम्हालासुद्धा खूप मोठी म्हणजे ही सवय होती, ज्यावेळेस आम्ही वाचन करायचो किंवा आमचे शिक्षक सांगायचे त्यावेळेस तिथं आहे ना असेल अंडरलाईन करायची आम्हाला सवय होती. परंतु आता अजून थोडं टेक्निकल गोष्टी वाढल्या आहेत त्याच्यामध्ये. तर आपण कलर्स, आपल्या ब्रेनला कलर्स पॅटर्न फार आवडतात. आपल्या न्यूरॉन्समध्ये चेंजेस आणायचा असेल ना तर आपल्याला कलर्स पॅटर्न फार आवडतात. तर आपण त्या कलर्स पॅटर्नचा वापर करून तुम्ही एखादा सब्जेक्टला त्या कलर्समध्ये फिलअप करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या हायलाईट करेल की तुम्हाला हा विषयावरच वाचायचा आहे किंवा हा टॉपिक तुमचा लक्षात राहिला आहे, म्हणजे त्याला आपण असं म्हणू शकतो. आणि जर तुम्हाला खरंच कंटाळा जर अभ्यास करून करून जर कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी एक पोमोडोरो टेक्निक फार इफेक्टिव्ह आहे. पोमोडोरो टेक्निक म्हणजे काय की सतत सतत वाचन करून मन कंटाळतं आणि एका जागेवर स्थिर आपल्याला बसता येत नाही. तर अशा वेळेस तुम्ही तीस मिनटाचा जर तुमचा टाईम लिमिट असेल अभ्यासाचा किंवा एक तासाचा असेल तर तुम्ही त्याला तीस मिनटामध्ये लावा, थोडा तुमचा टायमर लावू लावून सेट करू शकतात. आणि त्यामध्ये तुम्ही असं करा की त्या तीस मिनटामध्ये न करता तो अभ्यास तुम्ही पंचवीस मिनटाचा घ्या आणि त्या पाच मिनटं उरलेले शेवटचे असतात ना तिथून तुम्ही थोडा ब्रेक घ्या. यालाच आपण पोमोडोरो टेक्निक म्हणतो. यामध्ये काय होतं माहिती आहे का की तुम्ही एका जागेवर बसून थोडंसं अस्वस्थ, आपल्या ब्रेनची कॅपॅसिटी असते काहीतरी वेळ बसण्याची म्हणजे माइंडची आणि ते स्टोरेज करण्याची. तुम्ही कंटिन्यू त्याला तासन तास हॅमरिंग करून नाही, हां तुमचं शरीर तुम्ही तिथं कुठेतरी टेकवण्याचा किंवा स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करू शकतात, माइंडलासुद्धा स्थिर करू शकतात, पण आपल्या ब्रेनला म्हटलं याची सवय नसते, त्यामुळे त्याला थोडं चेंज करणं गरजेचं असतं आणि त्यामुळे आपला मूडसुद्धा चेंज होत असतो. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे, तुम्ही पाच मिनटामध्ये तुम्ही कुठेतरी थोडं वॉकिंग करून या, म्हणजे घरातल्या घरात असेल किंवा एखादा असं फ्रेश एअर घ्या, जेणेकरून तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये चांगली निर्माण होईल. किंवा मग तुम्ही कोणाशी तरी घरामध्ये बोलचाल करा का गप्पा गोष्टी करा किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही काहीतरी अभ्यास करत असाल तर तिथं कुठे त्या गोष्टींवर चर्चा करा. तर अशा पद्धतीने तुम्ही पाच मिनटं घ्या, परंतु त्या पाच मिनटामध्ये एक महत्त्वाचा नियम स्वतःला लावा की त्यामध्ये तुम्हाला मोबाईल अजिबात बघायचा नाही, मागे सांगितल्याप्रमाणे, कारण आपला ब्रेनचा पॅटर्न काय होतो, न्यूरॉनचा चेंज होतो. एवढं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. आणि दुसरा म्हणजे काय की अशा बऱ्याच टेक्निक आहेत. तर आता समजा तुम्हाला काही गोष्टी अजून लक्षात राहत नसतील तर तुम्ही तिथं माइंड मॅपिंग हा ही एक टेक्निक खूप सुंदर असते. ज्यावेळेस आम्ही मुलांचं सायन्स विषय असतील, जॉग्रफी विषय असतील, तर अशा वेळेस माइंड मॅपिंगच्या माध्यमातून अनेक कलर्स यूज करून किंवा आपण त्याचं डिझाईन्स पॅटर्न तयार करून त्यांना माइंड मॅपिंग शिकवत असतो. तर माइंड मॅपिंगच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला तुमचा अभ्यासामध्ये इंटरेस्ट वाढेल आणि तुमचा फोकस वाढण्यासाठी सुद्धा या गोष्टी चांगल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये चेंज करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही ग्रुपमध्ये जर अभ्यास करत असाल तर एकमेकांना तुम्ही प्रश्न विचारण्याची सवय लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रीडिंग खूप महत्त्वाचं असतं आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही रीडिंग करतात त्या त्यावेळेस तुमचं ॲक्टिव्ह रीडिंग होणं गरजेचं आहे. म्हणजे काय की आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगो म्हणजे पहिले मला आम्हालाही सवय होती काही गोष्टी पॉईंट असतात ते पॉईंट काढून ठेवणं आणि मग त्या पॉईंट काढून ठेवणं म्हणजे काय, त्याला अंडरलाईन करणं, म्हणजे ज्या काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील तर त्या आपल्याला नेक्स्ट टायमाला हायलाईट होतात आणि आपण ते अजून चांगलं ते रिव्हिजन करत असतो, म्हणजे त्याचं आपलं रिपिटेशनसुद्धा होत असतं. तर अशा पद्धतीने आपण अभ्यासाच्या पद्धतीमध्ये थोडं चेंज जर आणलं तर नक्कीच तुमचा अभ्यास अजून चांगला होऊ शकतो आणि तुम्हाला चांगले मार्क्स मिळण्यामध्ये नक्कीच म्हणजे तुमचे ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर नक्की तुमचे वीस ते पंचवीस मार्क्स असेच वाढून जातील. एवढ्या पॉवरफुल टेक्निक आहेत या. आणि दुसरं असू शकतं की तुम्ही एटी ट्वेंटी फॉर्म्युला म्हणजे तो आपला सब्जेक्ट प्लॅनिंगसाठी असतो. मागे तुम्हाला म्हणजे जे कठीण विषय असतात ते तुम्ही आधी घ्या, म्हणजे एटी पर्सेंटमध्ये घ्या आणि जे ट्वेंटी आहे ते म्हणजे ते सोपे विषय आहेत ते ट्वेंटीच्या पर्सेंटेजमध्ये काढा. म्हणजे असं तुम्ही अभ्यासाचा विषयांचा शेड्यूलसुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं स्टडी मॅनेजमेंटवर तुम्ही फोकस करा मेन म्हणजे, आणि नक्की तुम्हाला या गोष्टींचा आवर्जून फायदा होईल. तर ह्या झाल्या अभ्यासाच्या गोष्टी. तुम्ही बऱ्याच पद्धतीने अभ्यास करत असाल परंतु आपल्याला कोणता सुटेबल होत आहे हे खूप महत्त्वाचं. जर तुमचं मन तिथं लागत असेल, त्या त्या वेळेला लागत असेल तर तोच टाईम तुम्ही चॉईस करा किंवा निवडा आणि त्याच वेळेला बसा. बऱ्याच जण आम्हाला प्रश्न करतात की मॅडम आम्हाला कुठल्या वेळेला अभ्यास केला पाहिजे, म्हणजे पहाटे चार वाजता उठून केला पाहिजे का किंवा रात्री जागरण करून केला पाहिजे का? तर असं कुठलाही टाईमचं बंधन काहीच नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाचा टायमिंगचा आवड माहिती असणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पहाटे तीन वाजता जरी उठून अभ्यास केलात परंतु तुम्ही त्या झोपेमध्ये करत जर असाल तर तो अभ्यासाचा काही अर्थ नाही आहे. तिथं तुमचा अभ्यास होणं पॉसिबलच नाही आहे. उलट तुम्हाला काहीतरी तिथं ॲसिडिटी वाढण्यासारखं होईल, मळमळल्यासारखं होईल, कुठेतरी मग ते दिवसभर तुमचं शारीरिक परिणाम त्यावर दिसायला लागतात. मग डोकं दुखणं असेल, काही अशा बऱ्याचशा गोष्टी होत असतात. जर तुम्हाला चार ते पाचच्या दरम्यान हा हा जो कालावधी असतो ना खूप छान असतो.
अभ्यासासाठी पण आणि आपल्या माइंड फ्रेश साठी पण, किंवा आपल्याला काही गोष्टी अचिव्हमेंट करायच्या असेल, आध्यात्मिक असेल किंवा इतर कुठल्या असेल, तर हा जो सकाळचा टाईम असतो ना हा खूप छान आणि फ्रेश असतो. त्यावेळेस आपण बऱ्याचशा गोष्टी अचिव्हमेंट करू शकतो. पण प्रत्येकालाच ह्या गोष्टी सूट होतात का यावर ह्या गोष्टी खूप डिपेंड असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री जागरण करणं. तर माझं तर वैयक्तिक हेच म्हणणं राहील की तुम्ही रात्री जागरण जास्त करू नका. कारण हां, जर तुमचं दिवसाला तुम्ही म्हणजे जवळजवळ सात ते आठ तास झोपणं गरजेचं असतं, कारण ज्यावेळेस आपली परीक्षा येते तसं आपण थोडा कमी करतो हा कालावधी, तर पण ॲटलिस्ट तुम्ही सहा तास झोपणंसुद्धा गरजेचं आहे विद्यार्थी अवस्थेत. कारण तुम्हाला तुमचा ब्रेनमध्ये तो तुम्हाला थोडंसं त्यालासुद्धा एक आराम देणं गरजेचं असतं. कारण तुमचं कंटिन्यू जो शेड्यूल असतो तो स्कूल, ट्युशन आणि घरचा अभ्यास यामध्ये पूर्ण जाम झालेला असतो. त्यामुळे आपला ब्रेनला झोपवणं म्हणजे त्याला आराम देणंसुद्धा गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस आणि खरं सांगायला गेलं तर आपलं सबकॉन्शियस माइंड ज्यावेळेस ॲक्टिव्ह होतो तो म्हणजे नऊ दहाच्या दरम्यान, म्हणजे दहा आपण एक शेड्यूल ठेवलं पाहिजे जेवणाचं आणि झोपण्याचं. आपलं आठ ते नऊ दहाच्या दरम्यान आपलं जेवण होऊन आपलं झोपायची तयारी झालीच पाहिजे. आणि आपण काय करतो, एक एक दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल बघत असतो आणि त्या त्यावेळेस आपल्याला ब्रेनला हेच माहिती असतो, नॅचरल त्याचा पॅटर्न असतो की त्याला दहा वाजले रात्रीचे त्याला झोपायचं असतं. परंतु आपण काय करतो, त्याला दिवस उजवून देतो. म्हणजे अकरा बारा वाजले का त्याला कळतं की आता दिवस सुरू झाला आहे, तो झोपत नाही. त्यामुळे आपल्या ज्या काही गोष्टी स्टोरेज राहायच्या आहेत, आपल्या ज्या इन्स्टॉल करून घ्यायच्या आहेत आतमध्ये, तर ते कुठेतरी थोडा का होईना या गोष्टींवर इम्पॅक्ट करत असतात आणि फिजिकली आणि मेंटली या गोष्टींचा आपल्याला ताण जाणवतो कधीतरी. सगळ्याच गोष्टींमध्ये आपल्याला दिसून येत नाही, पण कुठे ना कुठे या गोष्टीचा आपल्याला जाणवत असतात. त्यामुळे योग्य त्या वेळेस योग्य त्याच गोष्टींचं आपण नियोजन ठेवलं पाहिजे. त्या त्याच वेळी आपलं झोपलं होणं गरजेचं आहे, त्या त्याच वेळेस आपण जेवण करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की आपला आहार खूप महत्त्वाचा आहे. अशा वेळेस आपण आहारसुद्धा चांगलं घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या एनर्जेटिक वाटण्यासाठी, कारण बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम हाच असतो, ऐन एक्झाम आले की ते आजारी पडतात. अशा अनेक गोष्टी आहेत, तर ह्या सर्रासपणे आपण करू शकतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, अगदी सोप्या आणि सरळ आहेत. तर अशा पद्धतीने तुमचा अभ्यासाचा पॅटर्न तुम्हाला चेंज करता येईल. प्लस तुमचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप गरजेचं आहे, त्यावर तुम्ही काम करा. कारण बऱ्याच मुलांचा हाच एक कालावधी असतो की डिप्रेशनमध्ये आम्ही जात आहोत. असा हा छोटा वर्ड सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो आधी काढून टाकायचा आहे डोक्यातून. आणि आपलं जे काही शेड्यूल आहे, फक्त आपलं गोल निश्चित करणं गरजेचं आहे आणि त्या गोल्सवर फोकस करणं गरजेचं आहे. तर तुमच्या गोष्टी नक्कीच पुढे ऑटोमॅटिकली व्हायला लागतात. परंतु त्यासाठी आपण सगळ्यात पहिला बघितलं माइंड प्रिपरेशन.
दुसरं बघितलं अभ्यासाच्या पद्धती आणि तिसरं बघितलं आपला आहार आणि आपलं नियोजन खूप महत्त्वाचं आणि आपलं माइंडसेट महत्त्वाचा. ज्यावेळेस तुम्ही तुमचं गोल सेट करतात, माइंडसेट करतात, तर ह्या गोष्टी ॲटोमॅटिकली व्हायला लागतात. तर अशा पद्धतीने तुमचा स्टडीचा पॅटर्न तुम्ही चेंज करू शकता, तुमचा फोकस तुम्ही वाढवू शकतात आणि तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोचवण्यासाठी कोणीच अडवू शकत नाही. कारण आपलं ध्येय आपणच गाठायचं असतं, आपणच नियोजित करायचं असतं आणि आपणच त्याला पूर्णत्वास न्यायचं असतं. मग की तूच आहे तुझा जीवनाचा शिल्पकार. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात आणि तुमच्यातला जो शिल्पकार आहे तो त्याला जागृ जागृत करा आणि नक्कीच तुमच्या आयुष्याला चांगलं यशस्वी करण्याचा प्रयत्न करा. तुमचं यशाचं शिखर उंच गाठण्याचं आहे, अजून भरपूर काही तुम्हाला गाठायचं आहे, करायचं आहे, तर नक्कीच तुम्ही त्या यशापर्यंत पोहोचा हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या परीक्षेसाठी, अभ्यासासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा थोडाफारही व्हॅल्युएबल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही अजून काही कमेंट्स असतील, यावर काही तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर नक्कीच विचारा, मी नक्की तुमच्यापर्यंत आणून देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.